श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, रक्षाबंधनच्या दिवशी राशीनुसार आपल्या बहिणीला हे गिफ्ट द्या, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि त्यांच्यासाठी खूप शुभ असेल. चला तर कोणत्या गोष्टी आपल्या राशीनुसार आपल्या बहिणीला द्यायच्या आहेत त्या पाहूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रक्षाबंधनाचा सण हा भाऊ आणि बहिणीमधील प्रेम वाढवणारा सण आहे. यावर्षी आपल्या भावाने आपल्या बहिणीला राशीनुसार गिफ्ट द्या, जेणेकरून त्यांच्या जीवनामध्ये आनंद येईल. रक्षाबंधन हा सण भावा बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते, कपाळावर टिळा लावते, त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते. त्याचबरोबर भाऊ आपल्या बहिणीला आयुष्यभराची संरक्षणाची हमी देतो, तिचं आयुष्यभर रक्षण करील असं तिला वचन देतो. 2025मध्ये रक्षाबंधनाचा सण 9 ऑगस्ट 2025 शनिवारी साजरा केला जाईल. दरवर्षी श्रावण महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन साजरं केलं जातं. रक्षाबंधन हा एक महत्त्वाचा हिंदू धर्मातील सण आहे, जो भाऊ आणि बहिणीतील अतूट प्रेम आणि संरक्षणाच्या नात्याचा उत्सव आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधून त्याच्या आयुष्यासाठी, त्याच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करते. तर यावर्षी भावाने आपल्या बहिणीला तिच्या राशीनुसार भेटवस्तू दिल्यावर तिचे नशीब बळकट होईल आणि तिच्या जीवनामध्ये आनंद येईल. रक्षाबंधन धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. अनेक कथांनुसार या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. उदाहरणार्थ, द्रौपदीने कृष्णाला राखी बांधली आणि कृष्णाने तिचे रक्षण केले, अशी एक कथा आहे. नंबर 1, मेष राशी. लाल रंगाची पर्स किंवा बॅग भेट द्या. तुम्ही लाल गुलाबाचा परफ्यूम देखील भेट देऊ शकता. नंबर 2, वृषभ राशी. तुम्ही डिझायनर कपडे, परफ्यूम, चॉकलेट भेट देऊ शकता. नंबर 3, मिथुन राशी. राखीनिमित्त तुम्ही मिथुन राशीच्या बहिणींना पुस्तके, स्मार्ट गॅजेट किंवा स्टायलिश पेन भेट देऊ शकता. नंबर 4, कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना फोटो फ्रेम, चांदीचे दागिने किंवा चांदीच्या बांगड्या भेट द्या. नंबर 5, सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना तुम्ही मेकअपच्या वस्तू, सोने आणि घड्याळ भेट देऊ शकता. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी हँडबॅग, पर्स, त्वचेची काळजी घेणारे प्रोडक्ट तुम्ही गिफ्ट देऊ शकता. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना तुम्ही फॅशन ज्वेलरी, परफ्यूम, सुंदर साडी किंवा दुपट्टा भेट देऊ शकता. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना सौंदर्य प्रसाधनाच्या वस्तू आणि रुद्राक्ष लॉकेट भेट देऊ शकता. धनुराशी. तुम्ही धनुराशीच्या लोकांना धार्मिक पुस्तके, वाचन पुस्तके, प्रवास पॅकेजेस भेट देऊ शकता. मकर राशीच्या लोकांना तुम्ही ऑफिस डायरी, पेन स्टँड, कपडे भेट देऊ शकता. कुंभ राशीच्या लोकांना तुम्ही tech gadget, mobile phone, smart watch, ज्योतिषीय पुस्तके भेट देऊ शकता. मीन राशीच्या लोकांना तुम्ही देवाची मूर्ती भेट देऊ शकता. तुम्ही इयरपॉड्स देखील भेट देऊ शकता.
मित्रांनो, आपल्या बहिणीच्या राशीनुसार त्यांना असे गिफ्ट द्या, नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये आनंद येईल. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.